Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, प्रत्येक जणींना नवनवीन साडी घालण्याची फार आवड असते आणि प्रत्येक जणी नवीन लेटेस्ट ट्रेंडी साडी पाहत असतात. तुम्हाला जर नवीन आणि ट्रेंडी डिझाईन साडी घालण्याची आवड असेल तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे मीशोवरच्या ग्रीन साड्यांचे नवीन कलेक्शन. सगळ्या साड्या लेटेस्ट आहे आणि न्यू आहे. सगळ्या साड्यांची डिझाईन खूपच सुंदर सुंदर आहे. तुम्ही मेहंदी फंक्शनला या साड्या घालू शकता. साड्यांची किंमत एक हजारपासून दीड हजारपर्यंत आहे. सगळ्या साड्या खूपच सुंदर सुंदर आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. फ्रेंड्स, सगळ्या साड्यांची डिझाईन एकाहून एक सुंदर आहे. फ्रेंड्स, सध्या कटवर्कच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. सध्या कटवर्क साड्यांची खूपच ट्रेंड आहे. पहा फ्रेंड, ही ग्रीन कलरची साडी लेहरिया डिझाईन केलेली आहे साडीवर आणि साडीची बॉर्डर छान कटवर्क डिझाईनमध्ये आहे. सिक्वेन्स वर्क डिझाईन केलेली आहे आणि ब्लाऊज पण खूपच सुंदर आहे. ब्लाऊजवर पण डिझाईन केलेली आहे. पहा फ्रेंड, ही लेहरिया साडी आणि साडीचा पदर छान हेवी वर्कमध्ये केलेला आहे आणि आणि ब्लाऊजवर सुद्धा डिझाईन दिलेली आहे. साडीची लेस बॉर्डर खूपच सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही ऑर्गेन्झा साडी आहे. साडीवर छान अशी व्हाईट थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे आणि साडी कटवर्क डिझाईनमध्ये आहे आणि ब्लाऊजवर सुद्धा छान थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे. पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे. पहा फ्रेंड, ही ग्रीन कलरची साडी मल्टी कलर डिझाईनमध्ये दिलेली आहे आणि ब्लाऊजच्या स्लीव्सला सुद्धा छान मल्टी कलर थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे. या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. फ्रेंड्स, ही जिम्मीचू साडी आहे, छान फ्लावर डिझाईनमध्ये. सध्या जिम्मीचू साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही सिल्कची साडी छान सुंदर कलरमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही प्लेन साडी, साडीला छान बॉर्डर दिलेली आहे आणि साडीवर छान मल्टी कलर ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीच्या पदरला छान लटकन दिलेले आहे वेगवेगळ्या कलरमध्ये. सध्या अशा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही जिम्मीचू साडी छान फ्लावर डिझाईन केलेली आहे. फ्रेंड्स, ही टिश्यू सिल्क साडी आहे. सध्या टिश्यू सिल्क साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही ग्रीन कलरची साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे आणि साडीवर डायमंड वर्क केलेले आहे. सध्या अशा डायमंड वर्कच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.